नमस्कार आणि आताची महत्वाची बातमी पाहूया. कुणाल कामराने माझ्यावर आणि एकनाथ शिंदेवर राजकीय व्यंग करावे, आम्ही टाळ्या वाजवून दाद देऊ, पण कोणी जर अशा प्रकारे सुपाऱ्या घेऊन बदनामी करीत असेल तर मात्र सोडणार नाही, त्याच्यावर नक्की कठोरात कठोर कारवाई होणारच, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत ठणकावून सांगितलंय. महत्वाची बातमी आपण पाहत आहात. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि काही नेत्यांवर एका कार्यक्रमामध्ये केलेल्या कविता व विधानांची तीव्र पडसाद विधिमंडळाच्या दोन्हीही सभागृहात उमटताना आपल्याला पाहायला मिळते आहे. विधान परिषदेचे कामकाज गदारोळामुळे 3 वेळा तर कामकाज एक वेळा तहकूब करावे लागले. महत्वाची बातमी आहे. विधानसभेत शिंदे सेनेचे अर्जुन खोतकर यांनी कामरांच्या विधानांचा मुद्दा उपस्थित केला. त्यावर मुख्यमंत्री म्हणाले की आम्ही हास्य व्यंग याच्या पुरस्काराने करणार आहोत. राजकीय व्यंग असले तरी त्याला दुसरा रंग देण्याचा आपण प्रयत्न करत नाही. आम्ही अभिव्यक्ती स्वातंत्र्य मानणारे आहोत, पण हे स्वातंत्र्य जर स्वैराचाराकडे जाणार असेल तर ते मान्य करू शकतच नाही, असं सुद्धा मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले.